अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टी व गुलाबराव करंजुले प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पारंपरिक मंगळागौर हा सांस्कृतिक सोहळा बुधवारी स्वानंद हॉल BK बिन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. श्रावण महिन्यातील या पारंपरिक उपक्रमाचे आयोजन भाजप महिला आघाडीकडून दरवर्षी करण्यात येते. यंदाही महिलांच्या मोठ्या गटांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत पारंपरिक खेळ, गाणी आणि विविध सांस्कृतिक उपक्रम सादर केले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे सरचिटणीस राजेंद्र आप्पा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच रोजलिन फर्नांडिस, वृंदा पटवर्धन, स्वप्नाली शिंदे, कुसुम रोहिदास यांच्या सहकार्याने करण्यात आले. महिलांनी आपल्या परंपरा आणि संस्कृती जपत विविध खेळांचा आनंद घेतला. विशेष म्हणजे कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्को वारसा यादीत समावेश, प्लास्टिक मुक्ती अशा जनजागृतीपर संदेशांनाही कलात्मक सादरीकरणातून उजाळा देण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश महिलांना एकत्र आणून समभावाची भावना, सामाजिक सांस्कृतिक ऐक्य आणि महिलांचे मनोबल वाढवणे हा होता. कार्यक्रमात विविध स्पर्धा आणि खेळांमधून बक्षिसाची लयलूट करण्यात आली.
चला ग मंगळा गौरीचा घालूया जागर. सोन्याचा हारा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करायचा गवतीचा, आमच्या दोघींची फुगडी पहा. फू बाई फू बाई फू बाई फू, बंड फू बाई फू बाई फू बाई फू. एका हाताची फुगडी फुगडी, मामा घेतो लुगडी लुगडी, फू बाई फू बाई फू बाई फू. जात केंतून जोडीना जोडीना, फुगडी खेळू गोडीना.
नमस्कार. हिंदूंचा अतिपवित्र असा महिना श्रावण महिना आणि या महिन्यामध्ये वरुण राजा तर अतिशय अशा उत्साहाने त्याची वर्षा होत असतो आणि याच आनंदामध्ये दुगिनी करण्यासाठी महिलांचा जो मंगळागौरी खेळ मंगळागौरीचा हा स्वानंद हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्या आयोजनाची सर्वस्वी जबाबदारी अंबरनाथ येथील भारतीय जनता पक्षाचे आप्पा कुलकर्णी आणि त्यांना सर्व सहकार्य करणाऱ्या डॉक्टर रोजलिन फर्नांडिस, वृंदा पटवर्धन, स्वप्नाली शिंदे, कुसुम ताई अशा सर्व भगिनींनी त्यामध्ये अतिशय मेहनत करून हा कार्यक्रम यशस्वी केला आणि असंख्य असे गट या मंगळागौरीचा, खेळ मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी भाग घेतला आणि त्यांनी त्यांची अदाकारी पार पाडली. त्यांना मोठ्या प्रमाणावर बक्षिसंसुद्धा देण्यात आली. मी या सर्व भगिनींचं कौतुक करतो आणि त्यांना परत सगळ्या शुभेच्छा देतो, मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय maharashtra.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील, सुनीता गुलाबराव करंजुले पाटील, भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, तेजस्विनी विश्वजित करंजुले पाटील, वीर करंजुले पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Bureau report, NyayDarbar, Ambernath.